एकोणीसशे सत्तरच्या काळात हॉलिवूडमध्ये हॉरर फिल्मचा जबरदस्त ट्रेंड आला होता. एक्झॉर्सिस्ट सारख्या फिल्म्सनी बॉक्स ऑफिसवर धुमाकूळ घातला होता. याच दरम्यान एक नवीन प्रोजेक्ट जाहीर झाला, the omen. एक जोडपं नकळत एका असा मुलाला दत्तक घेतं जो खरं तर अँटी क्राइस्ट म्हणजे शापित असतो. अशी बेसिक स्टोरी लाईन या मूवीची होती. पण या मूवीमधल्या हॉरर सीन्सपेक्षा हॉरर घटना या मूवीच्या लिखाणासोबतच सुरू झाल्या. या मूवीचे स्क्रीन रायटर डेव्हिड स्लेटझर जेव्हा स्क्रिप्ट ड्राफ्ट घेऊन लंडनला विमानाने निघाले, तेव्हा त्यांच्या फ्लाईटवर सुद्धा वीज कोसळली. काही दिवसांनी या फिल्मचा स्टार Gregory पेकच्या विमानावरही वीज कोसळली, जे तुम्हाला मी आधी सांगितलं. पण हे इथेच थांबलं नाही. Gregory पेकला आणखी एका फ्लाईटमध्ये विजेचा धक्का सहन करावा लागला. या मूवीशी जोडलेल्या लोकांसोबत तीन वेळा एकाच प्रकारच्या घटना घडल्या. हा फक्त योगायोग होता की आणखी काही, माहित नाही, कारण ही फक्त सुरुवात होती. सगळ्यात भयंकर घटना घडली एका प्लेन क्रॅशच्या ट्रॅजेडीमुळे. फिल्म मेकर्सने एरियल शॉटसाठी एक प्रायव्हेट प्लेन भाड्याने घेतलं होतं, पण ऐनवेळी ती बुकिंग रद्द झाली. मग क्रूने दुसरं विमान अरेंज केलं. पण धक्कादायक गोष्ट अशी की ज्या पहिल्या विमानाला त्यांनी नाकारलं होतं, ते टेक ऑफ नंतर लगेचच क्रॅश झालं.